या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, महिला महाराष्ट्र केसरी 2025. बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. 2025ची महिला महाराष्ट्र केसरी कोण बनली आहे? अतिशय आणि अतिशय IMP प्रश्न बघा, सगळ्यांनी वहीमध्ये स्टार मारून लिहून ठेवायचा आहे. तर भाग्यश्री फंड, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 1 भाग्यश्री फंड ही 2025ची बघा या ठिकाणी महिला महाराष्ट्र केसरी बनलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी बघा विजेती ठरलेली भाग्यश्री फंड. उपविजेती कोणी बघा अमृता पुजारी, लक्षात ठेवायचं आहे अमृता पुजारी. या ठिकाणी बक्षीस जर पाहिलं तर चांदीची गदा भेटते, रोख 31,000 रुपये. स्पर्धेचं ठिकाण कुठे आहे बघा तर रामदास तडस इंडोर स्टेडियम देवळी या ठिकाणी आहे. आणि आयोजन याचं करण्यात आलं होतं 25 जानेवारी 2025ला. कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष कोण आहेत तर बघा रामदास तडस हे कुस्तीगीर संघाचे कोण आहेत, अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न सुद्धा अतिशय IMP आहे की 2025 बघा 2025ची ऑस्ट्रेलिया ओपन फायनल ही कोणी जिंकली आहे? महत्त्वाचा प्रश्न बघा सुद्धा, याला सुद्धा स्टार मारून आपल्याला लिहून ठेवायचा आहे बघा. तर मेडिसन लक्षात ठेवायचं आहे, मेडिसन कीजने, लक्षात ठेवायचं आहे मेडिसन किजनेने बघा 2025ची बघा फायनल जिंकलेली ऑस्ट्रेलियन ओपनची बघा. बघा ऑस्ट्रेलियन ओपन 2025मध्ये मेडिसन किजने महिला एकेरीचं जे काही विजेतेपद आहे बघा ते पटकवलेलं बघा. अंतिम सामन्यामध्ये मेडिसन किजने बेलारूसच्या अरिना सबालेंका हिचा पराभव केलेला बघा, लक्षात ठेवा. स्पर्धेचं ठिकाण मेलबर्न पार्क, 25 जानेवारीला ही झाली होती. आणि बघा मेडिसन कीज ही अमेरिकेची स्टार टेनिसपटू सुद्धा आहे पहा. पुढचा प्रश्न सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुप आणि आपला टेलिग्राम ग्रुप सुद्धा दिलेला आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की आपलं तुम्ही ते जॉईन करू शकता. त्याचप्रकारे बघा आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच एक लाईक करा, लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत 100% काम करते. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा. तर बघा 3 नंबरचा प्रश्न काय बघा, ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ यांना नुकताच कोणता पुरस्कार जाहीर झाला आहे? तर त्यांना बघा पद्मश्री या पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले बघा. अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाले बघा. ज्येष्ठ अभिनेते ते पद्म पुरस्कारांची घोषणा प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला करण्यात आली. या यादीमध्ये अशोक सराफ यांच्यासह महाराष्ट्रामधील इतर सुद्धा महत्त्वाचे नाव आहेत बघा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू बघा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आपल्या भाषणामध्ये हे पुरस्कार यांनी जाहीर केलेले आहेत पहा. खूप महत्त्वाचा पॉईंट ह्या, अशोक सराफ यांना कोणता पुरस्कार भेटलेला आहे? पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण 149 रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा GKचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा GKचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे. आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा.
सगळं तुम्हाला मिळणार आहे. बघा, आपण जेवढे काय व्हिडिओ टाकलेले बघा त्याचे PDF मिळणार आहे फक्त 149 रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला QR code scan करायचा आहे किंवा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा 8275558283 याला तुम्हाला काय करायचं आहे 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. बघा, लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे.
पुढचा प्रश्न काय पहा, UNICEF children climate risk index 2021नुसार हवामान बदलाच्या प्रतिकूल परिणामांसाठी अत्यंत संवेदनशील 163 देशांच्या यादीमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे बघा, तर या ठिकाणी 26वा क्रमांक आपल्या भारताचा आहे. कितवा? 26वा. पुढचा प्रश्न बघा, युनिसेफचे कार्यकारी संचालक कोण आहेत? तर युनिसेफचे कार्यकारी संचालक आहेत बघा कॅथरीन रसेल. कोण आहेत पहा? कॅथरीन रसेल. राजपथावर प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या परेडमध्ये अखिल भारतीय मुलींच्या तुकडीचे नेतृत्व कोणी केलं होतं? तर एकता कुमारीने याचं नेतृत्व केलं होतं पहा, एकता कुमारी. नेक्स्ट बघा, आयर्लंड. काय प्रश्न बघा, आयर्लंडच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? तर मायकल मार्टिनच्या या ठिकाणी आयर्लंडचे पंतप्रधान म्हणून निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, माता मिल्क बँकेच्या माध्यमामधून बालकांना चांगले आरोग्य लाभ देणारे महाराष्ट्र राज्य देशामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे बघा. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर प्रथम स्थानावर कोणतं राज्य आहे? राजस्थान आहे बघा. माता मिल्क बँक चालवण्यात कोणतं राज्य प्रथम स्थानावर आहे? तर राजस्थान. राजस्थानची राजधानी कोणती बघा? जयपूर आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय बालिका दिवस 2025ची थीम कोणती होती? तर उज्ज्वल भविष्यासाठी मुलींचं सक्षमीकरण. लक्षात ठेवायचं आहे, राष्ट्रीय बालिका दिवस 2025 किती? 2025ची थीम कोणती आहे? तर उज्ज्वल भविष्यासाठी मुलींचं सक्षमीकरण. पुढचा प्रश्न बघा, प्रत्येक वर्षी भारतीय प्रजासत्ताक कधी साजरा केला जातो? तर 26 जानेवारी. पुढचा प्रश्न बघा, फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025चं आयोजन कोणता देश करणार आहे? तर भारत देश करणार आहे बघा. फिडे 2025चं जे काही आयोजन आहे बघा ते आपल्या भारतामध्ये होणार आहे.
मध्ये आपण IMP अशा चालू घडामोडीला रिव्हिजन मारणार आहे. व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे आपला, बुमराह हा जागतिक क्रमवारीमध्ये किती नंबरचा खेळाडू बनलेला आहे? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, बुमराह हा एकदम जबरदस्त खेळाडू आहे आणि तो नंबर 1लाच झालेला आहे बघा. आता बघा, पहिल्यापासून 1 नंबरलाच होता. त्यानंतर बघा जसप्रीत बुमराह याची रेटिंग बघा 908 इतकी रेटिंग आहे बघा. या गुणासह पहिला राहिलेला आहे. 2 नंबरला पॅट कमिन्स, पॅट कमिन्सची 841 रेटिंग आहे, या गुणासह दुसरा आहे. 3 नंबरला आहे बघा खसीब रबाडा, किती बघा रेटिंग 837, किती 837 रेटिंग इतकी आहे. मुंबईमधील चर्नी रोडचं नाव काय ठेवलं आहे?
तर चर्नी रोडचं नाव बघा गिरगाव हे ठेवण्यात आलेलं आहे बघा. कोणतं? गिरगाव. तर जे काही बदललेले नाव आहेत बघा त्यालासुद्धा आपण एकदा रिव्हिजन मारूयात. कॉटन ग्रीन याचं नाव आहे बघा काळा चौकी हे नाव ठेवण्यात आलेलं आहे. डॉक यार्डचं नाव बघा माझगाव हे ठेवण्यात आलं आहे बघा. किंग्स सर्कलचं नाव बघा तीर्थकर पार्श्वनाथ हे ठेवण्यात आलेलं आहे बघा. करी रोडचं जे काही नवीन नाव आहे बघा ते लालबाग हे ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा सँड हर्ड रोडचं नाव डोंगरी असं ठेवण्यात आलं आहे बघा. मरीन लाईनचं नाव बघा मुंबादेवी हे ठेवण्यात आलेलं आहे बघा. आणि चर्नी रोडचं नाव बघा गिरगाव हे ठेवण्यात आलं आहे. आताच पाहिलं आपण. 14 जानेवारी 1761ला पानिपतचं कितवं युद्ध झालं होतं? तर बघा आपल्या सगळ्यांना माहिती आहे पानिपतचं या ठिकाणी तिसरं युद्ध झालं होतं. कितवं? तिसरं युद्ध. आलं लक्षात? दिनांक 14 जानेवारी 1761ला. ठिकाण बघा कुठं आहे? हरियाणामधलं पानिपत. पेपरला भरपूर वेळा विचारलेलं आहे. कोणाविरुद्ध झालं होतं? तर अफगाण आणि मराठा यांच्या दरम्यान झालं होतं. आलं लक्षात? अहमदशाह अब्दाली आणि सदाशिव भाऊ यांच्या दरम्यान यामध्ये मराठी साम्राज्याचा पराभव झाला होता. पानिपतच्या तीन लढाई लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली लढाई बघा 1526ला झाली होती बाबर आणि लोधी दरम्यान. त्याच्यानंतर दुसरी लढाई बघा 5 नोव्हेंबर 1556ला हेमू आणि अकबर दरम्यान झाली होती. तिसरी लढाई बघा 14 जानेवारी 1761ला अब्दाला आणि मराठा. ह्या तिन्ही लढाया खूप महत्त्वाच्या आहेत आणि पानिपत हरियाणा या ठिकाणी झालेल्या आहेत. पहा, हे सगळं लक्षात ठेवायचं, खूप या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 हा कोणाला प्रदान केला आहे? तर लक्षात ठेवायचं आहे सय्यद अनवर खुर्शीद यांना हा प्रदान केलेला आहे बघा. कोणाला दिलेला आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे सय्यद अनवर खुर्शीद यांना. राष्ट्रपती सय्यद अनवर खुर्शीद कोण आहेत? ते सौदी अरेबियामधील प्रतिष्ठित भारतीय चिकित्सक आहेत. पहा, 18वा प्रवासी भारतीय दिवस 2025 याचं आयोजन कोणत्या ठिकाणी झालं? तर भुवनेश्वर ओडिसा या ठिकाणी झालं. दिनांक होता बघा 8 ते 15 जानेवारी 2025, हे पण लक्षात ठेवायचं आहे. 2003 पासून प्रवासी भारतीय दिवसाला सुरुवात झाली होती. 9 जानेवारी 1915ला महात्मा गांधी आफ्रिकेमधून काय झाले ते भारतामध्ये आले होते. पुढचा प्रश्न काय पहा, चर्चेत असलेला जो काही मकोका कायदा आहे बघा हा कोणत्या कलमाअंतर्गत चालतो? तर चर्चेत असलेला मकोका कायदा कलम 245, लक्षात ठेवायचं कलम 245, मकोका कायदा कलम 245 अंतर्गत चालत असतो बघा. महाराष्ट्र सरकारने 24 डिसेंबर 1999मध्ये मकोका महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा लागू केला. संघटित आणि अंडरवर्ल्ड गुन्हेगारी नष्ट करणे याचं काय बघा मुख्य उद्दिष्ट होतं. दिल्ली सरकारने 2002मध्ये तो लागू केला. सध्या हा कायदा महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये लागू आहे. पहा, यामध्ये अंडरवर्ल्ड गुन्हेगार खंडणीसाठी अपहरण, खून किंवा खुनाचा प्रयत्न, धमक्या, खंडणी आणि मोठ्या प्रमाणामध्ये पैसे कमवणारी कोणतीही बेकायदेशीर कृती यासारख्या संघटित गुन्ह्यांच्या प्रकरणामध्ये यामध्ये समावेश होतो बघा. मकोका अंतर्गत पोलिसांना आरोपपत्र दाखल करण्यासाठी 180 दिवसांचा कालावधी मिळतो. तर भारतीय दंड संहितेच्या तरतुदीनुसार ही मुदत फक्त 60 ते 90 दिवसांची असते. पहा, यामध्ये शिक्षेची तरतूद काय आहे? या कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त शिक्षा काय आहे? मृत्यूदंड बघा. तर किमान शिक्षा 5 वर्षाचा तुरुंगवासी. याशिवाय 5 लाख रुपयापर्यंत दंडाची तरतूद आहे. मोक्का कायद्याअंतर्गत आरोपीच्या मालमत्ता जप्तीची सुद्धा या ठिकाणी कारवाई केली जाते. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती कोण बनले आहेत? मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती कोण बनले आहेत? तर आलोक आराधे. लक्षात ठेवायचे, आलोक आराधे हे बनले आहेत. उच्च न्यायालयाचे विद्यमान मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची बघा दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती म्हणून या ठिकाणी बदली करण्यात आली. त्यामुळे बघा मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 14 जानेवारी 2025 पासून आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमंत्री म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. पहा, मुंबई उच्च न्यायालय बघा कलम 214 नुसार प्रत्येक घटक राज्यामध्ये उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. स्थापना बघा 14 ऑगस्ट 1862 रोजी. खंडपीठ बघा नागपूर, पणजी, छत्रपती संभाजीनगर. भारतामध्ये एकूण 25 उच्च न्यायालय आहेत. न्यायाधीशांचा कार्यकाळ हा वयाच्या 62व्या वर्षापर्यंत असतो. पहा, सर्व न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार राष्ट्रपती यांना असतो. पुढचा प्रश्न आहे, 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनी इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो हे प्रमुख पाहुणे आहेत. तर बघा हे प्रजासत्ताक दिनी हे प्रमुख पाहुणे येणार आहेत. बघा लक्षात ठेवा, त्यांचं नाव आहे प्रबोवो सुबियांतो. आलं लक्षात? इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो भारत इंडोनेशियाच्या संबंधांना चालना देण्यासाठी त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. 26 जानेवारी 2025 रोजी भारताचा 76वा प्रजासत्ताक दिवस असणार आहे. बघा, मागील वर्षाचे प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण कोण होते? 2023मध्ये अब्दुल फतेह अल सिसी होते. 2024मध्ये इमॅन्युएल मॅक्रॉन होते. 2025मध्ये आत्ताचे कोण आहेत? प्रबोवो सुबियांतो हे आहेत. इंडोनेशिया देशाबद्दल जर पाहिलं तर आग्नेय आशिया, त्याचबरोबर बघा आशियामधील एक देश आहे बघा. जगामधील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या ह्याच देशामध्ये. राजधानी कोणती बघा? नुसतारा बघा. सर्वात मोठं शहर जकार्ता. याचं चलन आहे बघा इंडोनेशियन रुपया. मुख्य भाषा या ठिकाणी बहासा ही आहे. 15 जानेवारीला कोणता दिवस साजरा केला जातो? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे भारतीय सेना दिवस हा 15 जानेवारीला साजरा केला जातो. आपण आपला 77वा लष्कर दिन साजरा करत आहे बघा. आणि का साजरा केला जातो? तर 15 जानेवारी 1949 रोजी ब्रिटिशांच्या सुमारे 200 वर्षाच्या राजवटीनंतर पहिल्यांदा भारतीय सैन्याची जी काही सूत्रे आहेत ती भारतीय व्यक्तीकडे सोपवण्यात आली होती. या दिवशी बघा भारतीय जवानांचे कर्तृत्व, देशसेवा आणि अद्वितीय योगदान, बलिदान यांना सलाम केला जातो.
यामध्ये लक्षात ठेवा, पहिले commander in chief field marshal K. M. Cariappa होते. बघा, भारतीय लष्कर हे जगामधील चौथ्या क्रमांकाचे बलवान सैन्य मानले जातं. भारतीय लष्कराचा स्थापना दिवस 15 ऑगस्ट इसवी सन 1947. ब्रीदवाक्य काय बघा, सेवा परमो धर्म. मुख्यालय काय बघा, नवी दिल्ली या ठिकाणी. प्रमुख आहेत बघा उपेंद्र द्विवेदी. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, 2024 सालच्या आकडेवारीनुसार जगामध्ये सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये पहिलं स्थान हे कोणत्या भाषेचं आहे? इंग्रजी या भाषेचं आहे. 2024च्या आकडेवारीनुसार भारतामधील सर्वाधिक गर्दीचं शहर कोणतं आहे? तर कोलकाता हे शहर बघा, सर्वाधिक गर्दीचं शहर. वाहतूक निर्देशांक अहवालानुसार कोंडीच्या बाबतीत भारतामधील कोणतं शहर हे तिसऱ्या स्थानावर आहे? तर पुणे. लक्षात ठेवायचं आहे, ज्या ठिकाणी भरपूर ट्रॅफिक आहे. भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार 2025 हा कोणाला प्रदान करण्यात आला? तर आत्ताच पाहिलं आपण, सय्यद अनवर खुर्शीद यांना प्रदान करण्यात आला. जन आरोग्य योजनेमध्ये सामील होणारे देशामधील 34वे राज्य कोणतं बनलं आहे? तर ओडिसा हे राज्य बनलेलं आहे. हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्था HIPAचे नाव बदलून कोणाचं नाव देण्यात आलं आहे? तर डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नाव देण्यात आलं आहे. अलीकडे बघा, मध्य प्रदेश सरकारने राज्यामधील तरुणांना लष्कर, पोलीस आणि पॅरामिलिटरी प्रशिक्षण देण्यासाठी कोणती योजना चालू केली आहे? तर पार्थ योजना ही चालू केली आहे. यंदाच्या रस्ता सुरक्षा सप्ताहाची थीम काय आहे? तर रस्ता सुरक्षा नायक व्हा. काय? रस्ता सुरक्षा नायक व्हा. संयुक्त राष्ट्राच्या रिपोर्टनुसार 2025मध्ये भारताचा विकास दर हा किती असणार आहे? तर 6.6% इतका असणार आहे. राष्ट्रीय भूगोल दिवस कधी साजरा केला जातो? तर 14 जानेवारीला राष्ट्रीय भूगोल दिवस असतो. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार कोणता देश हा जास्त नोकरदारांच्या वाटा आणि कमी पगार असणारा देश आहे? तर भारत आहे. बघा, सगळ्यात कमी पगार असणारा देश भारत आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ याच्या कोषाध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर प्रभतेज सिंह यांची निवड करण्यात आली आहे. लेबनान देशाचे नवे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? जोसेफ आऊन यांची निवड करण्यात आली आहे. यावर्षी भारतीय हवामान विभागाचा कितवा वर्धापन दिवस आहे? तर लक्षात ठेवायचं 150वा, शतकोत्तर सुवर्ण महोत्सव याला म्हटलं जातं. भारतीय हवामान विभाग IMDची स्थापना कधी झाली? तर 1875मध्ये याची स्थापना झाली. कोणत्या वर्षापर्यंत भारताचे स्वतःचं अंतराळ स्थानक विकसित करण्याचं उद्दिष्ट आहे? 2035ला. देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प कधी सादर होणार आहे? 1 फेब्रुवारी 2025ला बघा हा या ठिकाणी सादर होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे अध्यक्ष म्हणून शपथ घेणार आहे? त्या ठिकाणी बघा 47वे, लक्षात ठेवायचं 47वे. भारताची स्पेस डॉकिंग यशस्वी झाल्यानंतर डॉकिंग करणारा भारत हा कितवा देश ठरणार आहे? तर भारत आपला चौथा देश ठरणार आहे. कितवा? चौथा. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या म्हणजेच BCCIच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर देवजीत सैकिया. लक्षात ठेवायचं आपल्याला देवजीत सैकिया यांची. पुढचा प्रश्न काय बघा, अंडर 19 वयोगटामध्ये त्रिशतक ठोकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर आयरा जाधव ही ठरली आहे. तिसरे विश्व मराठी संमेलन 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीमध्ये कोठे होणार आहे? तर पुण्यामध्ये होणार आहे. जम्मू काश्मीरमधील झेड मोड बोगद्याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होते? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. जगामधील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली? ही भारताने विकसित केलेली आहे. जंगलामध्ये लागलेल्या वणव्यामुळे चर्चेत असलेल्या लॉस एंजल्स हे शहर अमेरिकेच्या कोणत्या राज्यामध्ये? तर कॅलिफोर्निया. लक्षात ठेवायचं आहे, कॅलिफोर्निया राज्यामध्ये हे शहर आहे. यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून येणार असणारे इंडोनेशियाचे राष्ट्रपती कोण आहेत? तर प्रबोओ सुबियांतो आहेत. बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. राजमाता जिजाऊ यांची जयंती कधी साजरी केली जाते? तर 12 जानेवारीला ही साजरी केली जाते. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर हा सुद्धा 12 जानेवारीला साजरा केला जातो. यालाच राष्ट्रीय युवा दिवस म्हणून सुद्धा ओळखलं जातं. संयुक्त महासभेने कोणतं वर्ष क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञान वर्ष म्हणून घोषित केलं आहे? तर 2025. लक्षात ठेवा, 2025.
दिवस केव्हा साजरा केला जातो? तर 25 जानेवारीला या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. बघा, लक्षात ठेवायचं आपला 25 जानेवारी. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना 26 एप्रिल 1994ला करण्यात आली. बघा, 26 एप्रिल 1994. नेक्स्ट बघा, राजीव कुमार हे निवडणूक आयोगाचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत? कितवे आहेत बघा, हे 25वे आहेत. लक्षात ठेवा, 25वे आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रामध्ये किती टप्प्यामध्ये 2024च्या लोकसभेचे मतदान या ठिकाणी विचारलं आपल्याला, लोकसभेचे किती वेळा झालं? तर 5 टप्प्यामध्ये बघा या ठिकाणी आपलं पूर्ण झाले लोकसभेचे निवडणुका. भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? तर कुठे आहे बघा, नवी दिल्ली या ठिकाणी आपल्याला करेक्ट आन्सर आहे. बघा कुठं, नवी दिल्ली या ठिकाणी. मुख्य निवडणूक आयुक्ताची नेमणूक कोण करतं? मुख्य निवडणूक आयुक्ताची नेमणूक कोण करतं? तर कोण करतं बघा, राष्ट्रपती आपलं करेक्ट आन्सर आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतदान आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदार हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर लक्षात ठेवा, पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. कुठं? पुणे तिथे काय होणे. खालीलपैकी कोणता राष्ट्रीय पक्ष नाही? तर कोणता राष्ट्रीय पक्ष नाही? तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. नेक्स्ट आहे पहा,
विधान परिषद निवडणूक काय प्रश्न बघा, विधान परिषद निवडणूक लढवण्यासाठी किती वय वर्ष असावी लागतं? तर 21 वर्ष याचं करेक्ट आन्सर आहे बघा. किती? 21 वर्ष. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 एकूण किती टप्प्यामध्ये पार पडली? तर लक्षात ठेवा, एकाच टप्प्यामध्ये या ठिकाणी ही पार पडली. पहा, एक देश आणि एक निवडणूक यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे? तर याचा करेक्ट आन्सर आहे बघा रामनाथ कोविंद. लक्षात ठेवा, रामनाथ कोविंद. झारखंड विधानसभा निवडणूक 2024 साठी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर महेंद्र सिंग धोनी. लक्षात ठेवायचं आपल्याला, महेंद्र सिंग धोनी याचं करेक्ट आन्सर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, भारतामध्ये एकूण किती घटक राज्यामध्ये विधान परिषद आहेत? तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी 6. लक्षात ठेवायचं बघा, 6 ठिकाणी आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एकूण किती जागा आहेत? या ठिकाणी विधान परिषदेमध्ये विचारलं तर एकूण किती बघा 78 जागा आहेत. किती? 78. नेक्स्ट बघा, एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री होते? तर 20व्या क्रमांकाचे ते कोण होते बघा, मुख्यमंत्री होते. कोण? एकनाथ शिंदे. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी मतदार हे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर गडचिरोली आपलं बरोबर उत्तर आहे बघा. कुठं? गडचिरोलीमध्ये आहेत. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण आहेत? महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण आहेत आपल्याला विचारले महाराष्ट्राचे, तर बघा एस चोकलिंगम हे काय आहेत बघा, आपल्या महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत. भारतामध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक केव्हा पार पडली? तर 1952 मध्ये बघा पहिली निवडणूक झाली होती. कधी? 1952 मध्ये झाली होती. पुढचा प्रश्न आहे, महाविकास आघाडी याचा नेता कोण आहेत? तर लक्षात ठेवायचं आहे बघा उद्धव ठाकरे याचं करेक्ट आन्सर बघा, उद्धव ठाकरे आहेत. खालीलपैकी कोणता MVA युतीचा भाग नाही? तर कोण नाही बघा, शिवसेना कोणाची? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची याचा भाग नाही. बाकी बघा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप हे काय आहेत बघा एक आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 साठी मतदारांची संख्या किती टक्के होती? किती होती बघा, 60.05. लक्षात ठेवायचं आहे 60.05% इतकी.